कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
आईसारखी कणखर स्वभावाची बाई मी कधीच पाहिली नाही. कोणत्याही परिस्थितीत हिंमत हरू न देण्याची ताकद तिच्यात आहे. शिस्तीला तिच्या आयुष्यात सगळ्यात महत्वाचं स्थान आहे. तिने प्रचंड कष्ट उपसून आपल्या मुलांना घडवलंय आणि सुनांना पण ती हेच धडे देते. हे बा, हे मी नाही, माझ्या बायको वसुंधराने म्हणाली की जर मी कुठे अडलो ना तर हे वाचा म्हणून. माझ्या आईचा खूप आदर करते ती, आणि का नाही करणार, माझी आई आहेच तशी. तिच्या मनोबलाच्या जोरावरच आज एक कुटुंब टिकून आहे. तुमची परवानगी असेल तर मला प्रेक्षकांसमोर त्यांना आणायला आवडेल, please.
Yes, please.
Thank you. माझी आई ही फक्त माझी आई नाही आहे, हीच माझी गुरु पण आहे. मला खरं तर या इंटरव्ह्यूची सुरुवात हिच्यापासूनच करायची होती. तशी मी तयारी पण करून आलो होतो आणि मग तुम्ही वेगळेच प्रश्न विचारले आणि इंटरव्ह्यू दुसरीकडेच केला. असो, तर अशी आहे माझी आई.
मला माझ्याच मुलापासून तोडायला निघालीयस?
You have a very beautiful family, sir.
एकीकडे एक खंबीर आई जिने तुम्हाला तुमच्या पायावरती उभं केलंय, इतकंच नाही तर एका यशस्वी घोडदौडीसाठी सज्ज पण केलंय, आणि दुसरीकडे तुमची एक समजूतदार बायको. खरंच खूप खूप अभिनंदन सर.
Thank you.
तर मित्रांनो, हे होते आकाश ठाकूर, शांत, संयमी, पण तितकेच प्रामाणिक आणि बुद्धिमान. मला आशा आहे तुम्हाला आजचा भाग नक्कीच आवडला असेल. असेच कार्यक्रम पाहण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you sir. खूप छान झाला interview.
You welcome. Are you okay?
अहो मी मी खरंच ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू.
नाही, यावेळी मी जाऊ देणार नाही. मी बोलणार आहे आईशी.
नाही नाही आकाशराव थांबा, प्लीज प्लीज असं नका करू.
हा वसू, तुम्ही नेहमी असं काय करता? हा, जरा स्वतःच्या बाजूने बोलत जा ना. ती चिठ्ठी तुम्ही लिहिली होती, तुम्ही का नाही सांगितलं खाली?
आणि काय झालं असतं? आईंची अवस्था पाहिली आहे तुम्ही? आधीच त्यांचा बीपी वाढतं की काय असं सतत टेन्शन असतं, मला सतत भीती वाटत असते. आणि मी काही बोलले असतं तर आईंना अजून त्रास झाला असता.
हे, हे चुकीचं आहे ना.
काय चुकीचं आहे? आईंनी माझ्यावर हात उचलणं असेल कदाचित, पण मी त्यांना आई म्हणते. त्या मला त्यांची मुलगी मानत नसतील, पण त्यांचं प्रेम मिळावं म्हणून मी सतत झटत असते. मग त्यांच्या रागापासून लांब का पळू? रागात पण तर प्रेम दडलेलं असतंच ना. आणि मला सांगा, लहानपणी त्यांनी तुम्हाला कधी धपाटे घातलेच नाहीत का?
मग ते लहानपणी.
मग त्याचा सहवास मला मोठेपणी मिळतोय. आता मी तरी काय करू त्याला?
यात हसण्यासारखं काही नाहीये वसुंधरा.
सॉरी. हे बघा आकाशराव, आपल्या दोघांनाही माहितीये की आई खऱ्या अशा नाही आहेत. तुम्हीच मला सांगा, तुम्हाला माहित असलेल्या आई कधी कधी माझ्यावर हात उगारते?
कधीच नाही.
बस मग आणि मला एका गोष्टीची खात्री झाली आता, त्यांच्या मनात गैरसमज भरवले जातात. आता मलाच आईंची खूप काळजी वाटते.
मला पण.
पण तुम्ही एका गोष्टीची खात्री बाळगा, माझ्या आईंबद्दल काहीच तक्रार नाही आणि कधीच नसेल. त्यांना माझ्यावर रागवण्याचा, चिडण्याचा संपूर्ण हक्क आहे. त्यामुळे आता तुम्ही माझी काळजी नका करू. हं? मी आवरून आलेच.
ए मम्मा, इकडे बघ ना. मम्मा, इथे बघ ना. स्माइल.
तनया, काय चाललंय तुझे फोटो काढणं? हा,
अगं मम्मा, मला हे पोस्ट करायचं. Feeling like a winner.
ढोमलाची winner.
अगं असं कसं? आईंनी वसुंधराच्या कानाखाली मारली, तेही काही कारण नसताना. मग जिंकलं ना आपण.
ते देवा, या माझ्या लेकीला कधी अक्कल येणार आहे रे?
म्हणजे?
म्हणजे काय म्हणजे? मला एक सांग, जयश्रीनी वसुंधराच्या कानाखाली मारली हे तू बघितलंस हो ना?
येस.
अजून काय बघितलंस?
तिचा सुजलेला गाल.
हसण्यापेक्षा स्वतःच्या सासूचा चेहरा बघितला असतास ना तर कळलं असतं तुला. काही जिंकलो बिंकलो नाही होत आपण.
What?
What काय वॉट? जयश्रीचा चेहरा बघितलास? तिला गिल्टी वाटत होतं, लाज वाटत होती स्वतःची.
नो.
ओ नो नाही, हेच हेच होऊ द्यायचं नाही आपल्याला तनया, कळतंय का तुला? ती जयश्री ना आपल्या कंट्रोल खाली राहिली पाहिजे सतत. तिला अजून गिल्टी वाटता कामा नये आणि यासाठी काहीतरी करावं लागेल. हम्म हम्म काय हो, तुला काहीतरी करावं लागेल.
मी काय करणार आहे मम्मा?
गॉड, आता हे सुद्धा मीच सांगायचं का तनया? एनिवे ऐक, कळलं? जा आता.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.